महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री व संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या उपस्थितीत होणार जलपूजन. बहुचर्चित भोजापूर पूरचारीतील अडथळे दूर करीत वटमादेवी डोंगर परिसरातून सोनोशी शिवारात पूरचारीद्वारे पाणी सोडण्यात आले. भोजापूरचे पूर पाणी अखेर तिगाव माथ्याकडे झेपावल्याने महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शेकडो शेतकऱ्यांनी जल्लोष साजरा केला. भोजापूर धरणाच्या लाभक्षेत्रात पाऊस चांगला झाल्याने धरण ओव्हरफ्लो झाले आहे. ओव्हरफ्लोचे पाणी पूर चारीद्वारे मिळावे अशी भोजापूर कृती समितीचे किसन चत्तर, गणेश दिघे, सुनील दिघे, आर पी दिघे, अमोल दिघे तसेच लाभक्षेत्रातील शेतकरी वर्षानुवर्षे करीत होते. सदर पूरचारीच्या कामासाठी राज्यातील महायुती सरकारने दोन कोटी बारा लाख रुपयांचा निधीही मंजूर करून दिला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी पूरचारीच्या कामाचे भूमिपूजनही तत्कालीन महसूल मंत्री व विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी मिळवून देऊ अशी ग्वाही त्यांनी दिली होती. या प्रश्नी आमदार अमोल खताळ यांच्याकडून सातत्याने पाठपुरावा सुरू होता. वटमादेवी डोंगर परिसरातून तिगाव माथ्यापर्यंत पाणी पोचण्यासाठी अवघे आठ किलोमीटर बाकी आहे. दरम्यानच्या पूरचारीचे दुरुस्ती काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे सोनोशी शिवारातून झेपावलेले भोजापूरचे पूर पाणी लवकरच तिगाव माथ्यापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. तिगाव माथा येथे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते हा कार्यक्रम लवकरच असल्याची माहिती भाजपाचे युवा नेते अमोल दिघे यांनी दिली.